पुढचे अठ्ठेचाळीस तास महाराष्ट्रासाठी धोक्याचे. नमस्कार मित्र हो, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्र हो, आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. काल दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस काल आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत विजांच्या कडकडासोबत आपल्याला पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही एका दोन ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळाला आहे. अशामध्येच आज आणि उद्या म्हणजे आज एकतीस मार्च आणि उद्याला एक एप्रिल या पुढील दोन दिवसामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व काही जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने आज दिनांक एकतीस मार्च आज आपल्याला विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस बघायला मिळणार आहे. यामध्ये यवतमाळ आहे, अमरावती आहे, वर्धा सोबतच नागपूर या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच भंडारा, गोंदिया आहे, गडचिरोली आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच चंद्रपूर आणि अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पाऊस प्रामुख्याने बघायला मिळू शकते आणि या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा हवामान खात्याने इशारा सुद्धा दिलेला आहे. सोबतच नांदेड आहे, लातूर आहे, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. उद्या दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस उद्याला सुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. यामध्ये खास करून चंद्रपूर आहे, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा गंभीर इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नांदेड, लातूर आहे, बीड, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला उष्णतेची लाट प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळणार आहे. हवामान खात्याने या उष्णतेच्या लाटेपासून काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा नागरिकांना केलेलं आहे.